साताऱ्यात सापडला कोट्यवधींचा ड्रग्जचा साठा. सुषमा अंधारेंनी काय केला खळबळजनक दावा? उपमुख्यमंत्र्यांच्या भावावरच अंधारेंचे आरोप का? प्रकाश शिंदे यांनी आरोप फेटाळले, प्रकरण काय? तेरा डिसेंबर रोजी सातारा जिल्ह्यातल्या सावरी गावात एका शेडमध्ये मुंबई पोलिसांनी धाड टाकली. या धाडीत पंचेचाळीस किलोंचा ड्रग्जचा साठा सापडला. या ड्रग्जची बाजारपेठेतली किंमत एकशे पंधरा कोटी रुपये इतकी आहे. त्या ठिकाणी काम करत असलेल्या तिघांना एकनाथ शिंदे यांचे भाऊ Prakash Shinde यांच्या जावळी तालुक्यातल्या हॉटेल तेज यशमधून जेवण जात असल्याचा खळबळजनक आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. प्रकाश शिंदे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ आहेत. त्यांनी दोन हजार सतरा साली ठाण्यातून नगरसेवक पदाची निवडणूकही लढवली होती. पण प्रकाश शिंदे यांनी हे आरोप फेटाळले. राजकीय द्वेषापोटी हे आरोप होत असल्याचं प्रकाश शिंदे यांनी म्हटलंय. त्यांनी त्यांची बाजू काय मांडली आहे ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया सुषमा अंधारेंनी नेमके काय आरोप केले. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषद घेत काही फोटो दाखवले आणि सावरी गावात जिथं हा ड्रग्जचा साठा सापडला त्या शेडशी उपमुख्यमंत्री शिंदेंचे भाऊ कसे जोडले गेले हे त्यांनी कागदपत्र दाखवत सिद्ध केलं.
हे बॅकवॉटर आहे कोयनेचं. इथे साधारणतः एक बांधकाम दिसत आहे. हे रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्टचं बांधकाम आहे. इकडे अजून काही भाग दिसतोय. इथे आतल्या बाजूला स्विमिंग टँक आणि बऱ्याच गोष्टी तयार होत आहेत. आता याच्या सोबतच जे मी आपल्याला दुसरा दाखवला हिस्सा, तो साधारणतः म्हणजे हा मोठा गोल जो आहे, हा मोठा गोल म्हणजे रिसॉर्ट आहे आणि हा छोटा गोल म्हणजे तो पत्र्यांचा शेड आहे, ज्या शेडमध्ये ही कारवाई झाली. हे रिसॉर्ट कुणाच्या मालकीचं आहे? हे रिसॉर्ट साधारण प्रकाश शिंदे या व्यक्तीच्या मालकीचं आहे. प्रकाश शिंदे कोण आहेत? प्रकाश शिंदेचा काय संबंध आहे आणि प्रकाश शिंदे इकडे का गेले होते? जे रिसॉर्ट आहे ते रिसॉर्ट हे प्रकाश शिंदे नावाच्या माणसाच्या मालकीचं आहे. त्याची ही सातबारा. हे प्रकाश शिंदे. प्रकाश शिंदे हे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे सख्खे भाऊ आहेत. प्रकाश संभाजी शिंदे हे एकनाथ संभाजी शिंदे यांचे सख्खे भाऊ आहेत.
सुषमा अंधारेंचे हे आरोप शिंदेंचे भाऊ प्रकाश शिंदे यांनी मात्र फेटाळलेत. सातारा जिल्ह्यातला तो कारखाना आणि ती जमीन आपली नाही. इथं सुरू असलेल्या हॉटेलमधून आरोपींना कोणतंही जेवण जात नव्हतं, त्यामुळं केवळ राजकीय द्वेषापोटी हे आरोप केले जात आहेत, त्यामुळं अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं प्रकाश शिंदेंनी स्पष्ट केलं.
केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी ते केले जात आहेत. एमडीचा साठा जिथे सापडला ती जमीन भूमिहीन शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. तो कारखाना किंवा जमीन माझ्या मालकीची नाही.
ती जमिनीशी माझा कोणताही संबंध नाही. माझ्या मालकीच्या कोणत्याही जागेवर छापा टाकलेला नाही. जिथे छापा पडलाय ती जमीन जमिनीपासून अडीच ते तीन किलोमीटर आहे. माझ्या जमिनीचा सातबारा सतरा ऑब्लिक एक या क्रमांकाचा आहे. हे सातबारा आहे. अंतर छापा पडलेला त्या जमिनीचा सर्वे क्रमांक चार ऑब्लिक एक आहे. आणि सुषमाताईंनी जरा माहिती घेऊन जर बोलले असते तर तर बरं झालं असतं. ही जमीन योगायोग नाही तर वडिलोपार्जित असल्याने आमच्याकडे ही जमीन त्याचा ऑब्लिक क्रमांक हा तीस ऑब्लिक दहा आहे. आमची ही जागा रणजित शिंदे यांना विकण्यात आलेली आहे. त्याचे कागदपत्र बी आमच्याकडे उपलब्ध आहेत. रणजित शिंदे हा कुठे फरार झालेला नाही, तो गावातच आहे. तुम्ही त्याची खात्री करू शकता. पोलिसांच्या एफ I R मध्ये बी रणजित शिंदे यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही. त्याचा या गुन्ह्यात कोणताही संबंध नाही, पोलिसांनी स्पष्ट केलेले आहे. इथल्या हॉटेलमधून आरोपींना कोणतेही जेवण जात नव्हतं हे पोलिसांनी चौकशीत सिद्ध केलेलं आहे. केवळ राजकीय दोषापोटी हे सर्व आरोप केले जात आहे. आमच्या कुटुंबाला बदनाम कट रचला जातोय. बदनामी करणाऱ्यांना कायदेशीर नोटीस मी देणार आहे. त्यांनी आरोप मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात आबरू नुकसानाचा दावा दाखल केला जाईल.
एकीकडे प्रकाश शिंदेंनी आरोप फेटाळलेत, तर प्रकरण उघड करणाऱ्या सुषमा अंधारेंनी मुख्यमंत्र्यांकडे सुरक्षेची हमी मागितली आहे. अंधारेंनी एक पोस्ट करत आपल्या जीवाला धोका असल्याचं म्हटलंय. एकंदरीत अंधारे यांनी थेट उपमुख्यमंत्र्यांच्या भावावरच आरोप केल्यानं खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या धामधुमीत ही बातमी आल्यानं शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना असा सामना आता आणखी रंगणार यात शंका नाही. पण भावावर झालेल्या आरोपांवर उपमुख्यमंत्री शिंदे काय प्रतिक्रिया देतात ते पाहावं लागेल. एकीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतल्या एका मंत्र्यावरच आरोप झाले आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भावावर आरोप झालेत. त्यामुळं महायुतीतले दोन्ही पक्ष सध्या अडचणीत असल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.